आपल्या बारा राशी आहेत. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन. आणि सत्तावीस नक्षत्र आहेत. बारा राशीमध्ये हे सत्तावीस नक्षत्र विभागले गेलेले आहेत. एका राशीमध्ये साधारण सव्वा दोन नक्षत्र येतात. यानुसार ही सत्तावीस नक्षत्र बारा राशीत विभागली गेली आहेत. ज्या व्यक्तीचा ज्या नक्षत्रात जन्म होतो त्या व्यक्तीचं ते नक्षत्र हे जन्म नक्षत्र मानलं जातं. आणि नक्षत्राप्रमाणे काही वनस्पती सुचवल्या आहेत वेदामध्ये. या सगळ्या वनस्पती ह्या औषधी वनस्पती आहेत आणि भारतात ह्या सगळ्या म्हणजे सहजी सह म्हणजे उपलब्ध आहेत. ज्या व्यक्तीचं जे नक्षत्र आहे त्यांनी त्या वृक्षाची जोपासना करावी, त्याच्या सानिध्यात राहावं, जेणेकरून त्याला त्याच्या ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आता ह्याच्यात बरेच भिन्न मतप्रवाह आहेत. काहींच्या मते त्यांना ती पॉझिटिव्ह एनर्जी मिळते किंवा काहींच्या मते त्या माणसाला पुढे भविष्यात जे आजार होणार आहे त्या आजाराच्या संदर्भामध्ये ती वनस्पती त्याच्याजवळ असावी, हाही एक मतप्रवाह आहे. असे बरेच भिन्न मतप्रवाह आहेत. पण आपण हे करणार आहोत, आपलं जन्म नक्षत्र, आपली रास, आपलं जन्म नक्षत्र आणि त्याला लागणाऱ्या वनस्पती.
सुरुवात. आणि ज्याला पूर्ण नक्षत्र वन करायचंय त्यांनी ह्या दिशेनुसार त्याची लागवड करावी. आता लागवड करताना काही अडचणी येतात. काही वृक्ष, काही वनस्पती काही भागात जगत नाही किंवा त्यांना ते वातावरण सूट होत नाही. त्यामुळे त्यांनी लागवड करताना त्याचा विचार करून ती वनस्पती लावावी, जेणेकरून किंवा समजा एखाद्याने लावलं याच्यामध्ये जर कधी नागपूरला नागचाफा लावला, नागपूरच्या क्लायमेटला हा नागचाफा जगत नाही, तर त्याला ते कधीतरी असं मनाला हे होतं की आपलं झाड जगत नाही म्हणजे आपलं काय, तसं नाही, नागचाफा त्या क्लायमेटला जगत नाही, त्यामुळे त्यांनी त्याचा पर्याय निवडावा. त्यामुळे आपण प्रत्येक वयाचं एक थोडं सा थोडक्यात विश्लेषण हे करणार आहोत आणि त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक झाडाची संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. आता अश्विनी नक्षत्राला कुचला आणि अडुळसा हे दोन वनस्पती सांगितले आहेत. कुचला हे विषारी झाड आहे, याचं बी खाल्ल्यावर माणूस मरू शकतो. त्यामुळे याची लागवड करताना, याची लागवड केल्यावर त्याच्यावर त्याची व्यवस्थित जपणूक व्हावी, त्याला पर्याय दिलेला आहे अडुळसा. तुम्ही अडुळसा लावू शकता. अश्विनी नक्षत्राची ही दोन झाडं झाली. भरणी, भरणीला आवळा आणि खैर आहे. तुम्ही आवळाही लावू शकता, खैरही लावू शकता. तिसरं नक्षत्र येतं कृत्तिका, याला हे दिले उंबर आणि बेहडा. तुम्ही त्या याच्यातनं जो हवा तो पर्याय निवडू शकता. आता रोहिणी आला, रोहिणीला जांभूळ आणि बेल दिलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही पर्याय निवडू शकता. मृगाला खैर आणि पिंपळ दिला आहे. आता या ठिकाणी मृगाला खैर आहे आणि भरणीला सुद्धा खैर आहे, त्यामुळे ज्यांनी आधी इथं खैर लावला आहे त्यांनी पिंपळाचा पर्याय निवडावा, किंवा ज्यांनी इथं खैर लावलेला आहे त्यांनी इथं आवळ्याचा पर्याय निवडावा, जेणेकरून वेगवेगळ्या वनस्पती आपण याच्यात घेऊ शकतो. आद्राला कृष्णागुरु आणि चंदन दिलेलं आहे. कृष्णागुरु याचं एक नाव आहे अगर अगर, जे आता आता महाराष्ट्रात सगळीकडे याची लागवड होते, ते याला अगरू सुद्धा म्हटलं जातं, अगर अगर म्हटलं जातं. याची लागवड हे करावी. पुनर्वसूला वेळू आणि वड आहे.
पुष्यला परत आता पिंपळ आणि पळस आलेला आहे. आता इथं पिंपळ दोन ठिकाणी आलेला आहे, मृग नक्षत्रातही पिंपळ आलेला आहे आणि पुष्यलाही पिंपळ आलेला आहे. त्यामुळे इथं निवड करताना त्यांनी त्या सोयीने निवड करावी. आश्लेषा नागचाफा, नागचाफाचंच दुसरं नाव आहे नागकेशर आणि उंडल, याला उंडी म्हटलं जातं, सुलतान चाफाही म्हटला जातो, याची बरीच नावं आहेत. तर नागचाफा हा मुख्यत्वे कोकण पट्ट्यामध्ये चांगला वाढतो. हा विदर्भ मराठवाड्यामध्ये याची वाढ होत नाही. हा थोडा जरा शॅडो लव्हिंग आहे, त्यामुळे याची लागवड जर कधी करायची असली तर त्यांनी पर्याय हा निवडावा उंडलचा. मराठवाड्यात ज्यांना लागवड करायची किंवा विदर्भात लागवड करायची किंवा कोल्हापूर वगैरे त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात लागवड करायची आहे त्यांनी उंडल निवडावा. ज्यांना कोकणात लागवड करायची त्यांनी नागचाफा, नागकेशर. पुढे येईल याचं नागचाफा आणि नागकेशर ह्या एकाच वनस्पतीची दोन नावं आहेत. आता मघामध्ये वड आणि रिठा आला आहे. वड इथं हे म्हणजे दोन ठिकाणी आलेला आहे. पुनर्वसूलाही वड आलेला आहे, मघालाही वड आलेला आहे. त्यामुळे पर्याय निवडताना त्यातला एक पर्याय निवडावा, जेणेकरून सत्तावीस नक्षत्रामध्ये सत्तावीस वेगवेगळ्या वनस्पती आपल्याकडे लागवड होईल. पूर्वाला पळस आणि बेल आलेला आहे. आता बेल हा पुन्हा रिपीट झालेला आहे, अजूनही रिपीट होईल. रोहिणीलाही बेळा बेल आहे आणि पूर्वालाही बेल आहे. त्यामुळे पर्याय निवडताना इथं बेल घेतला असेल तर इथं पळस घ्यावा, किंवा इथं जांभूळ घेतला असेल तर इथं बेल घ्यावा. पुन्हा एकदा बेल येणारच आहे पुढे. उत्तरा नक्षत्र, उत्तरा नक्षत्र हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. सगळ्या औषधी वनस्पती या उत्तरा नक्षत्रामध्ये याचं म्हणजे काढणी होते, याचा म्हणजे वापर या उत्तरा नक्षत्रात काढला जातो, म्हणजे त्याचा जास्त. उत्तरा नक्षत्राला पायरी आणि अर्जुन दिलेला आहे. पायरी म्हणजे हा पिंपळातला एक प्रकार आहे, पायर आहे, पायरी आहे आणि अर्जुन. हस्तमध्ये जाई आणि रिठा आहे. जाई हा वेल आहे, त्यामुळे जाई किंवा रिठा तुम्ही हा पर्याय तिथं निवडू शकता. रिठा सुद्धा पुन्हा दोन ठिकाणी आलेला आहे, मगालाही रिठा आलेला आहे, हस्तलाही रिठा आलेला आहे. त्यामुळे निवड करताना त्या अंदाजाने त्याची निवड करावी. चित्रामध्ये बेल आणि बकुळ आलेला आहे. बेल पुन्हा इथे आलेला आहे, रोहिणीमध्ये आलेला आहे. हा स्वाती नक्षत्र, आता इथं अर्जुन रिपीट झालेला आहे. इथं उत्तरालाही अर्जुन आहे, स्वातीलाही अर्जुन आहे. मग इथं निवड करताना काट इकडे जर कधी बेल हे निवडला असेल, अर्जुन निवडला असेल तर इथे मग सावर निवडायची. सावर म्हणजे काटे सावर. विशाखाला नागकेशर आणि पारिजातक. आता नागकेशर आणि नागचाफा हे एकाच झाडाची दोन नावं आहेत. बऱ्याच जणांनी नागचाफा म्हणून कैलासपती कॅनन बॉल ट्री जो लावलेला आहे तो भारतातला नाही, तो आफ्रिकेतला आहे. त्याचा आणि याचा काहीही संबंध नाही.
विशाखा, नागकेशर परत रिपीट झाले तिसऱ्यांदा आणि पारिजातक. ज्यांनी कोकणामध्ये लागवड करायची त्यांनी या ठिकाणी नागकेशर नागचाफा लावू शकतात. ज्यांनी कोकणाबाहेर म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ वगैरे लागवड करायची असेल तर त्यांनी हा पर्याय निवडावा. अनुराधाला पुन्हा अरे अनुराधाला नागकेशर आणि सीता अशोक आहे. सीता अशोक हा रिपीट होतोय, त्यामुळे या ठिकाणी तो पर्याय निवडावा. ज्येष्ठाला सावर आणि लोध्र, सावर म्हणजे ही काटे सावर आहे आणि लोध्र. कोकणात जर कधी लागवड करायची असेल तर रो लोध्राला हे पर्याय, हा लोध्र हा पर्याय निवडावा. मूळ नक्षत्रामध्ये राळ आणि देवबाभूळ आहे. राळ हा अतिशय औषधी म्हणजे वृक्ष आहे, याला आपण कल्पवृक्ष म्हणू शकतो, अतिशय उपयोगी आहे आणि हा महाराष्ट्रात सगळ्या भागात येतो. पूर्वाषाढाला वेत आणि सीता अशोक आहे. इथं सीता अशोक अनुराधाला आलेला आहे, पूर्वाषाढाला आला आहे, त्यामुळे तो पर्याय निवडताना त्यापैकी एक निवडावा. उत्तराषाढाला फणस आणि कांचन आहे, तुम्ही हवा तो निवडू शकता. श्रवण, रुई आणि आंबा. आता रुई म्हटल्यानंतर ही मंदार पानाची आणि पांढऱ्या फुलाची जी रुई आहे ती रुई या ठिकाणी लागवड करावी. घनिष्ठाला शमी आणि नीम आहे. या ठिकाणी शमी निवडताना विचार करावा, कारण शमी समजून बऱ्याच ह्याच्या ठिक बऱ्याच ठिकाणी बाबळीची लागवड झालेली आहे. शमी हे पुराणामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. शमीच्या याच्यावर ज्यावेळेस सगळे पांडव अज्ञातवासात गेले त्यावेळेस त्यांनी त्यांचे अस्त्र शस्त्र जे आहे ते शमीच्या झाडावर लपवली होती. दसऱ्याला आपण शमीची पूजा करतो आणि आपट्याची पानं वापर वाटतो. शमी आणि नीम. शततारकाला कळंब आणि आपटा आहे. आता शततारकामध्ये काही पंचांगामध्ये कदंब दिलेला आहे आणि काही पंचांगामध्ये कळंब दिलेला आहे, त्यामुळे त्या पंचांगानुसार तुम्ही त्याचा पर्याय निवडू शकता. भाद्रपदाला आंबा पुन्हा रिपीट झाला आहे, हिरडा आहे. निवडताना तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही निवडू शकता. आता उत्तरा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदाला कडुनिंब आणि आवळा आहे. आवळा हा पुन्हा रिपीट झालेला आहे. कडुनिंब कोकणामध्ये शक्यतो जगत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी आवळा हा पर्याय ठेवावा.
सत्ताविसावं नक्षत्र शेवटचं नक्षत्र आहे रेवती नक्षत्र. त्या ठिकाणी मोहा आणि चिंच आहे. आता मोहामध्ये दोन प्रजाती आहेत, मधुका इंडिका आणि मधुका लॉंगिफोलिया. म्हणजे दक्षिणी मोह म्हटला जातो आणि एक आपल्याकडचा मोह म्हटला तर मधुका इंडिका हा त्याला पर्याय आहे. आता ही झाडांची लागवड करताना एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात ठेवावी, यातलं कुठलंही झाड कलमी असू नये. हां, आता लागवड करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आवळा हा जो मोरावळा वगैरे मोठा आवळा म्हटला जातो हा हायब्रिड आहे, तो लागवड करू नये. आंबा हा कलमी असू नये, यामध्ये कुठलंही झाड कलमी असू नये, कारण कलमी केल्याने खालचा मातृवृक्ष वेगळा असतो, वरचा ला लागवड होणारा वृक्ष वेगळा असतो. म्हणजे तो खालचा मातृवृक्ष आणि वरचा जो आहे त्याचा सावत्र असतो तो, त्यामुळे लागवड करू नये. तसंच आवळा लागवड करताना जो छोटा आवळा आहे, हा जो मोरावळा आहे हा हायब्रिड आहे, त्यामुळे लागवड करताना त्या आवळ्याची लागवड करावी. आणि ज्याला नक्षत्रवनासाठी जर कधी जागा तशी नसेल त्यांनी पर्यायाने त्यांच्या नक्षत्राचं झाडसुद्धा ते त्यांच्या विभागामध्ये किंवा घराजवळ ते लावू शकतात, जेणेकरून त्याच्या सानिध्यात तुम्हाला आपल्याला वावरायचं आहे.